मंडळी, तुम्ही जसा पहिला पार्ट बघितला तसाच दुसरा पार्टलाही जास्तीत जास्त प्रतिसाद द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला बिलकुल विसरू नका.
पंढरपूरचं आपल्या विठोबाचं मंदिर तोडलं, बरोबर आहे ना? तर ह्या इस्लामिक राज्यकर्त्यांची जुनी वाईट सवय आहे की ज्यांच्यावरती आपल्याला आक्रमण करायचे त्यांची श्रद्धास्थानं तोडायची. त्यांची श्रद्धास्थानं तोडली की मग काय होईल, हिंदू घाबरेल असं त्यांना वाटायचं. ते भ्रम होता त्यांचा. तर असाच एक बाबर नावाचा इस्लामिक राज्यकर्ता औरंगजेबाच्याही आधी खूप हा भारतामध्ये आला, पाचशे वर्षांपूर्वी भारतामध्ये आला आणि त्याने इथल्या हिंदूंना घाबरवण्यासाठी म्हणून रामाची जन्मभूमी असलेल्या ठिकाणी अयोध्येमध्ये जे रामाचं मंदिर होतं ते रामाचं मंदिर तोडलं. आणि त्याचा सेनापती होता मीर बाकी, त्याने काय केलं, त्या रामाच्या मंदिराच्या ठिकाणी रा-, बाबर पुढे निघून गेला सैन्य घेऊन आपलं भा-, भारतामध्ये धुमाकूळ घालायला. या मीर बाकीने या ठिकाणी एक वास्तू उभी केली. आता मुसलमान वास्तू कशी उभी करणार, तर ती मशिदीसारखीच करणार ना, त्याला घुमट बांधणार, असे सगळे करणार. पण मशिदीचा एक नियम असतो, मशिदीमध्ये सतत जोपर्यंत चाळीस दिवस नमाज होत नाही तोपर्यंत त्याला मशीद म्हटली जात नाही. असे वेगवेगळे त्याचे नियम आहेत. त्यातलं काही होत नव्हतं, कारण त्यांना ते काही करायचंच नव्हतं, त्यांना काही मशीद बांधायची नव्हती. त्यांनी तिथे फक्त एक त्यांची आठवण असलेलं की बाबराने हल्ला केला याची आठवण काय, तर ह्या म-, मशिदीकडे बघा, या वादग्रस्त वास्तूकडे बघा, हे म्हणजे बा-, बाबराची ही आठवण आहे. असं करण्यासाठी त्याने तिथे एक वास्तू बांधली. आता ही वास्तू बांधल्यानंतर झालं काय, आपले जे राजे होते हे राजे राजवाडे चवताळले आणि राजे राजवाड्यांनी वेगवेगळ्या शहात्तर लढाया लढल्या. त्याच्यामध्ये महिला सुद्धा पाठीमागे नव्हत्या बरं का. कर्णा राणी कर्णावती नावाची एक राणी होती, तिने पाच हजार महिलांचं सैन्य या बाबरावर मीर बाकीवरती चाल करून आलं होतं, ती मस्जिद बांध-, बांधण्याचं काम सुरू असताना. पण दुर्दैवाने आपल्याकडे एक वाईट सवय आहे हिंदूंना, आपल्या सगळ्या देशातल्या हिंदूंना एक शाप दिलेला आहे, तो म्हणजे आपण एकत्र येत नाही. जर ह्या शहात्तर लढाया वेगवेगळ्या राजाने लढल्या, या जर सगळ्या राजांनी मिळून एकत्र एकच लढाई लढली असती तर कदाचित बाबरासकट मीरबाकीला पळून जावं लागलं असतं. पण आपल्याकडे दुर्दैव आहे ना की आपण कधी एक येत नाही, आणि एक येत नसल्याने ह्या प्रत्येक प्रत्येक राजाने स्वतःची म्हणून लढाई लढली आणि प्रत्येक लढाईत हा पराभूत झाला. राणी कर-, कर्णावती सुद्धा जरा थोडासा मोबाईल माझे मला डिस्टर्ब होतो मग, हा नाही लिंक जाते म्हणून सायलेंट करून ठेवा. अत्यंत महत्वाचं काम तुमचं सुरू असेल तर सायलेंट करून ठेवा. तर, अ, काय सांगत होतो, तर राणी कर्णावती सुद्धा पाच हजार महिलांसकट बा-, मीर बाकीवरती चालून गेली. परंतु दुर्दैवाने मीर बाकीच्या सैन्याने या राणी कर्णावती म्हणजे त्यावेळेला असं असं होतं की साधारणपणे महिलांवरती कोणी शस्त्र उगारत नसे आपल्याकडे, तर ह्या महिलांवरती ह्या मुसलमानांनी शस्त्र उगारलं, कापून काढलं महिलांना आणि असे जवळजवळ साडेतीन लाख हिंदू आपले ह्या लढायांमध्ये मारले गेले, त्याच्यामध्ये या पाच हजार महिलांचाही समावेश होता. त्याच्यामुळे अशा शहात्तर लढाया या राम मंदिरासाठी लढल्या गेल्या, पण ram mandir आपल्याला काही तिथे करता आलं नाही. नंतरच्या काळामधले इंग्रज आले, इंग्रजांनी एक चावटपणा केला. इंग्रजांनी काय केलं, या सगळ्या लढाया होतात म्हणून त्या बाबरी ढाचा जो होता, वादग्रस्त वास्तू जी होती, त्याला कडेकोट तारेचं कुंपण घातलं आणि बंद केलं आणि त्याच्यावरती मुसलमान पहारेकऱ्यांना ठेवलं. म्हणजे हिशोब काय झाला की हिंदू आणि मुसलमानांच्या दंगे होत राहिले पाहिजेत कायम. तिथे मुसलमानच का, ram mandir आहे तिथे हिंदूंना पहारेकरी म्हणून ठेवा, असा सगळा वाद नंतरच्या काळामध्ये सुरू झाला आणि आपण सगळेजण भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी स्वातंत्र्य लढ्यात उतरलो. त्याच्यामुळे मधला एक या पाचशे वर्षांच्या काळातला मधला एक सत्तर पंच्याहत्तर वर्षांचा कालखंड असा आहे की ज्या वेळेला कोणत्याही प्रकारचं असं आंदोलन, असं युद्ध हे राम मंदिरासाठी झालं नाही. बावीस आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला एक न भूतो न भविष्यती अशी घटना ह्या बाबरी ढाच्यामध्ये घडली. तिथे जो पहारेकरी होता त्याला रात्रीच्या वेळेला अशाच एक पणतीचा दिवा त्या काळोखातमधून त्याला दिसला. तो म्हणाला, अरे इथे तर सगळं क्लाक आजू आजूबाजूने कुंपण आहे, मी स्वतः आम्ही स्वतः पहारेकरी देतोय आणि आज पणती कोण घेऊन गेला? म्हणून त्या पणतीचा कोण घेत घेऊन गेला त्याचा बाहेरून शोध घेता घेता असं लक्षात आलं की आत तर कोणी दिसत नाहीये. बरं, दुसऱ्या दुसरी गोष्ट अशी झाली की ती जी पणती होती त्या पणतीची ज्योत हळूहळू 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 मोठी होत गेली. ती इतकी मोठी होत गेली की नंतर त्या पहारेकऱ्यांचे डोळे दिपले आणि पहारेकरी बेशुद्ध पडले, म्हणजे त्यांचं भान हरपलं. ते जेव्हा भानावरती आले तेव्हा परत सगळीकडे काळोखच होता. आता काय झालं हे बघण्यासाठी रात्रीच्या वेळेला तर आपण काही करू शकत नाही, म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडेपर्यंत त्यांनी वाट बघितली आणि मग एक पहारेकरी ते कुलूप जे होतं ते कुलूप काढून आत गेला आणि आत गेला ज्या ठिकाणी पणती दिसली होती त्या ठिकाणी त्याला प्रभू रामचंद्रांच्या स्वयंभू मूर्ती अवतरलेल्या, प्रगट झालेल्या त्याला पाहायला मिळाल्या. आज ज्या मूर्ती आपण बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्रांच्या मंदिरात ठेवणार आहोत त्या प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनी ह्या पणतीच्या रूपात येऊन स्वयंभू तिथे अवतार घेतलेला राममूर्ती आहे आणि म्हणून आपण त्यांची पुनर्स्थापना ही त्यांच्या मंदिरात करणार आहोत. तर ह्या मूर्ती, आणि हे बरं हे जे सांगतोय मी ही काही अशी खोटी घटना नाही हा, ही इलाहाबादच्या कोर्टामध्ये त्या मुस्लिम पहारेकऱ्याने दिलेली जबानी आहे.
तुम्ही सगळेजण जे इंटरनेट वापरता त्याच्यावर तुम्ही शोधू शकता. मी सांगितलं त्याच्यापेक्षा अधिक तुम्हाला ज्ञान हे इंटरनेटवरती आज उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला ही घटना घडली. त्यानंतर मग अयोध्येतल्या कानाकोपऱ्यामध्ये ही घटना घडल्यानंतर तिथला हिंदू परत एकदा जागा झाला. नाही, आम-, आमचे राममूर्ती तिथे आहे, आम्हाला तिचं दर्शन घेता आलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या जो बाबरी ढाचा आहे ह्याचं वादग्रस्त वास्तूचं जे कुलूप आहे ते कुलूप काढा आणि आम्हाला दर्शन घ्यायची व्यवस्था करा. तर मग तिथल्या सरकारने एक व्यवस्था केली, पूजा त्याची सुरू झाली, सरकारी इतमामात पूजा सुरू झाली आणि त्या पूजेच्या वेळेला आपल्याला तिथल्या हिंदूंना त्या ठिकाणी दर्शन घेता यायचं. पण पूजेचा पुजारी तिथून बाहेर पडला की त्याला कुलूप लावून बाहेर यायला लागायचं. मग या सगळ्या विषयाला तोंड फुटलं ते एकोणीसशे त्र्याऐंशी साली दाऊ दयाळ खन्ना नावाचे एक संत होते. त्या काळामध्ये धर्मसंसदा भरल्या जायच्या, कुंभमेळे व्हायचे. आता सुद्धा कुंभमेळे होतात, आता सुद्धा धर्मसंसद होते, परंतु आता त्याच्याशी आपल्या हिंदूंचा असलेला जो एक संबंध होता पूर्वीच्या काळी तर तो बिघडलेला आहे. तुमचा जर पाय दुखत असेल तर तुम्ही उभं राहायला हरकत नाही, म्हणजे उभं राहा, खूप वेळ बसून झालं त्याच्यामुळे आजी तुम्ही इथे येऊन बसा, या इकडे येऊन बसा. तर त्या दाऊदयाळ खन्नाने पुन्हा एकदा एकोणीसशे त्र्याऐंशी साली आपल्या धर्मसंसदेमध्ये विषय काढला की अयोध्येतले लोक राम मंदिरासाठी राम मंदिराच्या तिथला कुलूप काढावं, सगळ्यांना दर्शनासाठी आपण जसं कोणत्याही मंदिरामध्ये केव्हाही जाऊ शकतो तसं कोणत्याही हिंदूला केव्हाही जाऊन तिथे प्रत्यक्ष अवतरलेल्या रामललांचा आपल्याला दर्शन घेता आलं पाहिजे, याच्यासाठी तो लढतोय, आपण काय करतोय? मग त्या विषयाची चर्चा सुरू झाली. एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे शहाऐंशी साली हा विषय संघाच्या अखिल भारतीय बैठकीमध्ये आला, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय बैठकीत आला. त्यावेळेला पूजनीय बाळासाहेब देवरस हे त्यावेळेला सरसंघचालक होते आणि त्यांनी असं सांगितलं की बघा, तुम्ही प्रभू रामचंद्रांचा विषय जर हातात घेणार असाल तर तुम्हाला पुढचे अनेक वर्ष संघर्ष करावा लागेल, तुम्हाला सगळ्या हिंदू समाजाला जागं करावं लागेल, पण त्याला मध्ये सोडून चालणार नाही. संघर्ष जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला ही लढाई लढत राहावी लागेल. स्वाभाविकच हिंदूंसाठी काम करणारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना असल्यामुळे तिने हा विषय उचलून धरायचं ठरवलं आणि मग असा निर्णय झाला की विश्व हिंदू परिषद, त्याच्यामध्ये अनेक संत आहेत, तर ह्या संतांच्या माध्यमातून संतांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा आपण सुरू करूया. आणि म्हणून मग पहिली रथयात्रा एकोणीसशे शहाऐंशी साली लगेच ठरली होती. ती होती सीतामढी, अयोध्यामधलं सीतामढी नावाचे एक स्थान आहे, तिथपासून दिल्लीवर दिल्लीपर्यंत जायचं असं नक्की झालं. त्या रथयात्रेचं नाव होतं राम जानकी रथयात्रा. आणि रथयात्रेच्या माध्यमातून आपण मागणी करणार होतो ती म्हणजे ताला खोलो आंदोलन, आम्हाला दर्शन मिळालं पाहिजे, आमचा कुलपात असलेला राम आहे ह्याचं आम्हाला केव्हाही दर्शन मिळालं पाहिजे. परंतु दुर्दैवाने त्याच वर्षी आपल्या ज्या पंतप्रधान होत्या इंदिराजी गांधी, त्यांची निघृण हत्या झाली आणि आपण ते आंदोलन स्थगित केलं.
नंतर मग पुन्हा एकदा या सगळ्या विषयाला चालना मिळाली पाहिजे, सगळ्या सामान्य हिंदूंपर्यंत हा विषय पोचला पाहिजे, देशभरातल्या हिंदूंपर्यंत हा विषय पोचला पाहिजे. कारण आपली सगळ्यांची श्रद्धा आहे. आपण जरी अयोध्येत कधी गेलो गेलो नाही तरी आपल्याकडे आपण देवाची आरती करतो, त्यावेळेला प्रभू रामचंद्र की जय म्हणतो, उत्कट साधुनी शिळा सेतू बांधूनी आरती म्हणतो. आपल्याकडे रामचंद्र नावाचं नाव असतं, आपल्याकडे सीतामाई नावाचं राम नाव असतं, ठेवतो ना राम आपण, श्रीराम नाव ठेवतो, रामचंद्र नाव ठेवतो, सीतामाई नाव ठेवतो, जानकी नाव ठेवतो. ही सगळी नावं आपण का ठेवतो? श्रीकृष्ण नाव ठेवतो. खरं तर त्याचा आपल्याशी काही संबंध नाही, पण आपण ह्या सगळ्याला मानतो. आपण सगळे हिंदू आहोत, आपण रामाला देव मानतो, त्याच्यामुळे आपल्याकडे सुद्धा रामाबद्दल आस्था असणारी मंडळी आहे. तर त्याच्यामुळे संपूर्ण देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी रामाबद्दल आस्था असणारी मंडळी आहे त्या प्रत्येक हिंदूपर्यंत हा विषय पोचला पाहिजे. म्हणून मग आपण आंदोलनाला सुरुवात केली. त्यातलं पहिलं आंदोलन होतं पंतप्रधान राजीव गांधी ज्या वेळेला पंतप्रधान झाले त्यावेळेला आपल्या संतांनी अशी मागणी केली होती की आम्हाला तिथे नव्या नव्याने ram mandir बांधायचं आहे, पण आम्हाला त्या राम मंदिरासाठी शिलान्यास करायचा आहे. आणि म्हणून ती शिलान्यास करताना त्या शिला ज्या आहेत, शिलान्यास म्हणजे कोण शिला बांधायची, आम्हाला ram mandir तिथे बांधायचंय. मग एक वादग्रस्त नसलेली जी जागा होती ती पंतप्रधान राजीव गांधींनी दिली की ज्या ठिकाणी आपण शिला बांधू शकतो, शिलान्यास करू शकता. मग या शिलान्यासासाठी काय करायचं ठरलं तर विश्व हिंदू परिषदेने असं ठरवलं की ram mandir कोणाचं आहे, देशातल्या हिंदूंचं ram mandir आहे. आणि मग ram mandir जर बांधायचं असेल तर देशातल्या हिंदूंचा सहभाग असला पाहिजे. आणि म्हणून मग शिलान्यासासाठी ज्या शिला जायच्या त्या प्रत्येक गावातून आल्या पाहिजेत. आणि म्हणून मग त्यांनी एक रचना केली की गुहागर तालुक्यामध्ये आपण ना सगळे सुदैवी आहोत. कारण मी आता गुहागर तालुक्यात फिरतोय, खेड तालुक्यात फिरतोय, चिपळूण तालुक्यात फिरतोय. माझ्याकडे गुहागर विधानसभेची जबाबदारी आहे आणि गुहागर विधानसभा क्षेत्र हे या तीन तालुक्यात आहे. तर माझ्या असं लक्षात आलं की चिपळूण तालुक्यात जेव्हा असा मी राममूर्ती घेऊन गेलो तर त्या लोकांना शिलान्यास झालेला माहित नाही, खेडमधल्या काही लोकांना. पण आपल्या गुहागर तालुक्याचं वैशिष्ट्य असं आहे की गुहागर तालुक्यातल्या प्रत्येक गावात शिला पूजली गेली होती. कोणाला जर एकोणीसशे शहाऐंशी साल आठवत असेल तर एका रथामध्ये, एका जीप गाडीमध्ये आपण एक शिला ठेवली होती, ती सगळ्या गावांपर्यंत पोचली होती. त्याचं सगळ्यांनी आपण पूजन केलं होतं आणि त्याच्यानंतर आपल्या इथून शिला ही अयोध्येत गेली होती. आठवते ना काही जणांना तरी आठवते ना अशी पूजा केलेली आपण आली होती.
आमच्या गावातून आली मंदिरात.
हा, मग एका मंदिरामध्ये शिला आली होती. तर आपण सगळेजण भाग्यवान आहोत. या तिथपासूनच्या पहिल्या संघर्षाची एक जी संपूर्ण देशभरातून जो संघर्ष सुरू झाला त्याची पहिली आठवण सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. तर अशी शिला ही अयोध्येमध्ये गेली. अशा वेगवेगळ्या तालुक्यांमधून हजारो लाखो शिला या अयोध्येत पोहोचल्या, तिथे शिलान्यास झाला. नंतर मग आपले जे विरोधक होते ना ते आपली चेष्टा करायला लागले की तुम्ही शिला तर पाठवल्यात पण मंदिर कुठे बांधता, मंदिर कधी बांधणार आहात? त्यांना माहिती होतं त्याचे जे काही टप्पे आहेत ते किती प्रदीर्घ काळ आंदोलन चाललंय, पण डिवचण्यासाठी आपल्याला विरोधक होते ना, त्याच्यामुळे डिवचण्यासाठी विश्वास नव्हता. हिंदू समाजावर विश्वास नसलेले सुद्धा हिंदू समाजातले अनेक नेते होते की ज्यांचा आपल्या हिंदू समाजावरती विश्वास नव्हता, त्याच्यामुळे ते असं डिवचत होते. आपल्याला सगळ्यांना पक्क माहिती होतं की याच्यासाठीचा आता लढा सुरू झालाय, संघर्ष कधी थांबणार हे माहित नव्हतं. ही एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सालची गोष्ट आहे. त्याच्यानंतर मग एकोणीसशे नव्वदच्या आधी आपल्या सगळ्याकडे आल्या रामचरण पादुका. या पादुकांचं सुद्धा आपण सगळ्यांनी पूजन केलं आणि ह्या पादुका आजही आपल्या इथल्या नवानगरच्या मंदिरामध्ये ठेवल्या गेल्या. तिथे त्यांची प्रतिष्ठापना झाली आहे, रोज त्याची पूजा होते. या रामचरण पादुकांची यात्रा ही सगळ्या ठिकाणी काढली गेली. प्रत्येक गावामध्ये ही रामचरण पादुकांची यात्रा गेली. आणि ह्या यात्रांच्या माध्यमातून आपण अयोध्येचा जो विषय आहे, अयोध्येचा जो संघर्ष आहे की ज्या ठिकाणी आज रामाचं मंदिर असायला पाहिजे होतं त्या ठिकाणी एक मुसलमानाने बांधलेली एक वादग्रस्त वास्तू आहे आणि ही वास्तू आपल्याला ताब्यात घ्यायची. त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवंताने अवतार घेऊन सांगितलं नाही की ही माझी वास्तू आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना हे वादग्रस्त वास्तू ताब्यात घ्यायची. आणि मग संतांनी एकोणीसशे नव्वद मध्ये जेव्हा असं लक्षात आलं की संपूर्ण देशभर हा विषय पोचलाय, तेव्हा एक कार सेवा करण्याचं ठरवलं. आपण सगळे परत एकदा भाग्यवान आहोत. या कारसेवेला गुहागर तालुक्यातून संपूर्ण छत्तीस कारसेवक गेले होते. छत्तीस कारसेवक आपल्याकडून गेले होते आणि हे सगळे असे देशभरातून जाणारे कारसेवक हे अयोध्येत जात होते. आणि त्यावेळेला उत्तर प्रदेशमध्ये राज्य होतं एका मुस्लिम धार्जिण्या, म्हणजे मुस्लिमांवर प्रेम करणाऱ्या एका हिंदू नेत्याचं, मुलायम सिंग यादव. खरं तर यादव म्हणजे कोणत्या कुळातला आला? श्रीकृष्णांच्या कुळातले आले, पण तरी सुद्धा त्यांचं मुस्लिम प्रेम होतं प्रचंड. आणि त्याच्यामुळे त्यांनी कारसेवेची जेव्हा घोषणा झाली तेव्हा असं सांगून टाकलं की अयोध्येच्या आकाशामध्ये पक्षी सुद्धा उडू शकणार नाही, इतकी कडेकोट व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यांचं हिंदीमध्ये वाक्य होतं की ayodhya के अवकाश में परिंदा भी पैर नहीं मार सकता, अशी व्यवस्था, इतका कडेकोट बंदोबस्त आम्ही केलाय. आणि खरोखरच असा बंदोबस्त केला होता. अयोध्येकडे जाणाऱ्या सगळ्या रेल्वे गाड्या, अयोध्येकडे जाणाऱ्या सगळ्या एस टी बसेस, अयोध्येकडे जाणारा सगळा पब्लिक ट्रान्सपोर्ट हा त्या आधीच्या दहा दिवसामध्ये बंद केला होता. आपल्या इथल्या कारसेवकांजवळ जर गप्पा मारल्या तर लक्षात येईल की आपल्याकडचे अनेक कारसेवक हे जंगलातून वाट काढत.